नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला जी माहिती घ्यायची आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी तयार केलेले म्हणजे MPKV Rahuri यांनी तयार केलेले ग्रेड 2 म्हणजे पोषक सूक्ष्म अन्नद्रव्य पोषक, याच्यामध्ये बरेच मायक्रोन्यूट्रिएंट आहे. याचा उपयोग आपल्याला कसा होतो ते आपल्याला पाहायचं आहे. तर ह्याचे आपल्याला 2 स्प्रेइंग हे कोणत्याही पिकाच्या म्हणजे तृणधान्य पिक असो, कडधान्य पिक असो, नगदी पिक असो, याच्या वाढीच्या अवस्थेत आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत त्याच्या आपल्याला 2 स्प्रे घ्यायचे. स्प्रे घेण्यासाठी पहिल्यांदा स्प्रे घ्यायचा आहे तो म्हणजे वाढीच्या अवस्थेत घेण्यासाठी आपल्याला 50 ml 10 litre पाण्यात हे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे ग्रेड 2 आपल्याला ॲड करायचं आहे. आणि दुसरा स्प्रे जेव्हा आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे आपल्याला फुलोऱ्याच्या अवस्थेत आणि त्यावेळेस ते 100 ml प्रति 10 लिटर पाणी असा त्याचा वापर करायचा आहे. हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे रिकमेंडेशन आहे. आणि तसेच हे ते सांगताना ते म्हणतात की आपल्याला ते कमी स्प्रेइंग ही सकाळी किंवा संध्याकाळी करावी, वारा जास्त नसेल तर करावी. आणि ह्यामध्ये कोणते कोणते औषधे मिक्स करू नयेत, तर स्फुरदयुक्त खतं जे आहेत ते याच्यामध्ये स्प्रे करताना मिक्स करू नयेत, तणनाश याच्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक मिक्स करू नयेत, हे आपल्याला आहे. तर लक्षात घ्या. आणि हे वापरल्यामुळे तर आपल्याला उत्पन्न किती वाढते, तर 10 ते 15% उत्पन्नात वाढ होते. आता सध्या गव्हाच्या पिकाला आपण हे रब्बी सीझनमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला याचा एक 2 डोस घ्यायचे आहे, ते म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे ग्रेड 2 त्याचे 2 डोस. पहिला डोस घ्यायचा तो वाढीच्या अवस्थेत, तो म्हणजे 50 ml 10 litre पाण्यामध्ये, आणि दुसरा घ्यायचा आहे तो म्हणजे आपल्याला फुलोऱ्याच्या अवस्थेत, तो म्हणजे 100 ml 10 litre पाण्यामध्ये. अशा प्रकारे 2 स्प्रे जर आपण घेतले तर अतिशय चांगल्या प्रकारे सूक्ष्म मूलद्रव्यही आपल्या पिकाला देऊ शकतो आणि 10 ते 15% उत्पन्नात वाढ होऊ शकते.